कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
2024च्या लोकसभाच्या निवडणुकीसंदर्भात मी लहुजी शक्ती सेना व भारतीय जनता पार्टी या महायुतीच्या घटक पक्षाच्या माध्यमातून मी जळगाव जिल्ह्याच्या पूर्ण मतदारसंघाला मी हे सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा आपण देशाचे पंतप्रधान बनवावे यासाठी जास्तीत जास्त युवा आणि पूर्ण संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण मतदारसंघामध्ये फिरून उन्हाचा तापमान पाहून 9च्या या 10च्या आतमध्ये पूर्ण युवांनी आणि पूर्ण समाज बांधवांनी, संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी रक्षाताई खडसे व सुमिताताई वाघ यांना बहुमताने निवडून द्यावं आणि सकाळी 11च्या आत सर्वांनी मतदान करावं असं मी सर्व युवा आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई.
सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.